एवढी वळी आपली अजून शिल्लक आहे राव, एवढी आपल्याला डिसेंबरपर्यंत घालवायची खरं तर. आता मला अंदाज नाही, आम्ही ना या साईडचं काढून घेतलं सगळं, फक्त लाईनीत खोलायला लागते अशी. आता ही साईड आहे ना खोलायची, त्या माणसांनीच खोदायला लागणार आहे. नेमकं ऊन पण लई आहे, माझ्या नेटी नेमकी नेटली सावली करून आहे ना ती खोदतीन खड्डा त्या.
नको टाकू एक.
हो इथं पाईप आहे ना सरळ या लाईनीत सरळ इथं बरोबर, इथं चार बाय चारचा खड्डा घ्यायचा आणि इथं पाईप गावला तिथून खाली खोदी तिथपर्यंत न्यायचा. कळ्या इथं आपण बराबर खोदू, पण सगळी पोर रे पाईप बी आणून सगळं आणू, सगळं सॉकेट बिकेट सोल्युशन सगळं आणायला लागेल त्याला, एक गोष्ट नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक वाजलाय, मी वासरांना आहे ना पाणी वगैरे पाजून आठ पाजून आलतो बारा वाजताच. आज जरा लेट उठलो, डेली रुटीन त्याच्या माझा सकाळ लवकर उठून त्यांना पाणी बाहेर बिर घेऊन परत आत बांध बसते दहा वाजता. दहा वाजता ऊन जास्त होते. आंघोळ केली का तू? अरे आजाद आंघोळ केली? वा एक वाजले आता पोर ते सगळे तर आपल्याला ना गावात पण जायचंय, मग आता एवढं त्याला भेटायचं राव, आपलं एक फाउंडेशनचं काम चालू करायचंय त्या संदर्भात. आणि ते रवी येणार आहे, पाईपलाईनचं काम करायचंय, खोदायला लागेल सगळं अख्खं गोट्या मागं. आणि पाईप पण तावडत पडले आपले बरेचसे, तेच आणायचे फक्त एल्बो वगैरे आणायला लागेल आणि सुलोचन लागेल आणायला. तो आल्यावरच कळेल आपल्याला काय काय आणायचं सामान अजून. मेडिकलमध्ये जायचंय, आईची गोळी आणायची मला बीपीची नेमकी. त्या मेडिकलवाल्याला सांगितलं होतं मी घेऊन ये, त्यांनी फोन केला नेमका, म्हणला आलेली गोळी घ्यायला ये. मग ते गोळी घ्यायची आपल्याला आणि ना कोल्ड्रिंक घेऊन जातानी, मग येताना कोल्ड्रिंक घेऊन ये बाबा. आणि गोट्यात जायचे थोडं काम बघायचे. रवीला गेलता फोन, मी त्या फोन रिसिव्ह नाही केला बाई. फोन रिसिव्ह केला ना आजच्या आज आहे ना काही करून पाईपलाईन करून घेणार आहे मी, कारण पाईप ऑलरेडी माझ्याकडे तावड्यातले पडलेले, फक्त आपल्याला जोडाजोडी करायचं सगळं. आणि ते खोदा एकदम प्रॉपर लागेल रे. जेसीबीने खोदलं असतं पण पाईपलाईन परत फुटली बिटली ना तर मला डबल खर्च आहे परत पण त्याचा, त्याच्यामुळं मी हात नाही लावत त्याला, ते माणसांनीच खोदायला लागणार आहे. नेमकं ऊन पण लई आहे, माझ्या नेटी नेमकी नेटली सावली करून आहे ना ती खोदतीन खड्डा, त्याचं एकदम सेटिंग करून ठेवतो त्यांना, सावलीत ती काम करतीन असं.
वाईट लागते राव, या अडतीस डिग्री तर गाडी दाखवते, दोन एक डिग्री बाहेर असेल अजून, चाळीस डिग्री झालंच. बघू आज शुक्रवार नेमकं, उद्या पवाय जायचं प्लॅनिंग करतोय आम्ही, उद्या नाही तर परवा. खेळ दो एक पाणी का बॉटल तर छोटा वाला और एक मेडिकल मधून गोळ्या पण घेतल्या आपल्याला. बघ आता एक पाण्याचा जार घ्यायचा भरून, गार पाण्याचा. गोट येतं ना आपल्या ना डेअरीत पाणी नाही राव प्यायला.
Two thousand years later.
जवळपास आता ना चार वाजले आणलाय ना, बाहेर बांधून टाकलं आता आणि फॅन बंद करून टाकला. आता ऑलरेडी हवा लई येते बरं का. आणि आपल्या इथे एक मध्ये एक खिडकी पाडायचा प्लॅन चालू आपला. ती पाईपलाईन करायला ना फोन करतो राव, ती येईनाच. आता म्हणलं साडेपाच सहा दरम्यान, साडेपाच सहाच्या दरम्यान काय क- अंधारात काय दिसायला लागले त्यांना. त्यांना म्हणलं लवकर या राव, आजच्या आज झालं असतं ते पाईपलाईनचं सगळं काम. आता उद्या गेलं ते परत नाक्यावरून लेबर धरून आणायला लागेल. पण ते नीट करायची नाही रे, आणि फोडाफोडी जास्त केली ना मग परत खर्च होईल इथं. त्या दुसऱ्यांच्या पाईपलाईन दोन तीन त्या पण वाचून ख- खोदायला लागेल. साडेचार वाजले, नाश्ता करू म्हटलं. घरी खाल्ला तर मी भात, आता भात आणि वरण खाल्लं तर रे. आता नाश्ता करू म्हणलं बाहेर जाऊन. मिसळ पाव खाऊची खायची इच्छा आहे जरा दणदणीत.
One hour later.
आयला नेमकी माझी स्कूटी ना सर्व्हिसिंगला दिलेली आहे, नेमकी गाडी नाही माझ्याकडे रानात जायला. मग कसं नाही आणली मग आज पण. मग मी आता आज पण कडबा टाकून द्यायला लागेल. पण मग काय ठेवीत असतो मी, मग आंबवण ठेवून दिला. आत्ता चार वाजता बाहेर बांधली होती, सहा वाजले आत्ता. दोन एक तास घरी आलो परत आणि दिलं ठेवून आत्ता आंबवण. आंबवण ठेवल्यानंतर पाणी पाजायला लागणार आता. रात्रीचे पाणी कमी पाहिजेत. आता रवी पण येईन, ते खोदकाम चालू करायचं आपल्याला आत्ता. आता त्यांना एक तासाभरात एवढं त्यांना लागन राव, आठ एक आठ आठ एक वाजतीन. आज काम नाही होणार मला वाटतं. ती ते म्हणतोय येतो म्हणून मी, तर काय दिवाला तर काय माहिती. एक ते खोदा खोदीलाच लय वेळ लागेल, दोन अडीच तास लागतील त्याला जोडाजोडी नाही करायला. आणि बरोबर साफसफाई करायची गरज नाही पडत, सकाळी केली नाही एकदा मग काय प्रॉब्लेम नाही. फक्त शेण उचलून ठेवत असतो आम्ही, आतलं बाहेरचं फेकून द्यायचं बघ आता.
ओ इथं पाईप आहे, ओ इथं पाईप आहे ना सरळ या लाईनी सरळ इथं, बरोबर.
नको टाकू.
इथं चार बाय चारचा खड्डा घ्यायचा आणि इथं पाईप गावला की इथून खाली खोदी तिथपर्यंत न्यायचा, कळलं का? त्याला थोडं वर करायचं आणि भिताला फोडायचं ते आणि आत नेऊन टाकायचं डायरेक्ट पाईप, समजलं का?
आलं माझ्या लक्षात.
आता नाही तर सकाळ लागेल यायला, मग आता नाही होणार काय. आता वाजले सात, मग साडेसहा वाजले तरी सात वाजा किती वेळ लागतो?
टाइम तर लई.
आता नाही होणार नाही. सकाळी या इथं आपण बराबर खोदू आम्ही सगळे पोर रे, पाईप बी आणू सगळं आणू, सगळं सॉकेट बिकेट सोल्युशन सगळं आणलं लागेल त्याला. एक गोष्ट नाही, आम्ही लावीन सगळं, तुम्ही खोदा फक्त, लावायचं काम आम्ही करतो. आत्ता नाही म्हणणार पण एवढं खोदून बिदून असं.
पहिलं बंद करा.
आज लय उशीर झाला राव, साडेसात वाजले, आत्ताच चहा पेलोय मी. आज लेट उठलो होतो आज लय, खाली पण लय लेट गेलो मग मी. आज काय बघतो टॉम अँड जेरी? दादा दादा कुठं बडबड आहे तुझी? चहा किती वेळा प्याला आज? दोनदा फक्त? नाही, खोटं बोलतो का? दोनदा होतोय तो. <laughs> काय खातो आता तू? लस्सी लस्सी. अय हाय तर शाना. आठ वाजायला आल्या जवळपास. राहून चल ना तू बाहेर. काय बघायचं तुला? खाली जायला गोट्यात परत आता मला. वा लाईट फक्त नेका चालू ठेवली होती, कोणच नाही आला अजून. होय, उरलेली पेंडी यांना टाकून दिली परत मी. आणि एवढी वळी आपली अजून शिल्लक आहे राव, आणि एवढी आपल्या डिसेंबरपर्यंत घालवायची खरं तर. याला मला अंदाज नाही, आम्ही ना या साईडचं काढून घेतलं सगळं, फक्त लाईनीत खोलायला लागते अशी. आता ही साईड आहे ना खोलायची, ती ताडपत्री काढून टाकली. हे पाऊस नाही बिऊस नाही, उगाच ठेवलं होतं मी फालतूमध्ये. असं आहे ना कळत नाही. पोर म्हणले प्रॉपर खोलायची अशी एक लाईन आहे अख्खी. लाईट लावून टाकतो जरा. ओके, लाईट लावल्या जरा भारी वाटतं इथं. कोणच नाही आला अजून राव, आठ वाजले आत्ता. आज काहीच नाही केलं राव, आज कामच काय झालं ना आमचं. पाईपलाईनचं इकडलं पाईपलाईन सकाळ करायचं ताक सर. मुन्ना शिंदेच्या घाटात चांगला पळला आपला, आणि तशा दोन फेर पळवला आज त्याला. फक्त याला यांना जोड चांगला पाहिजे वाढणारा नुसतं. पण आम्ही चांगला व्यायाम बियाम देऊन आहे ना तयार करायचा प्रयत्न चालू आहे आत्ता आमचा. एक सहा तारखेला आमचा टोकन आहे, याला एक बैल पण बघितला आम्ही चांगला कांड्यावर वाढणारा. बघू काय होतं मग, प्रयत्न तर आपण करतोय.
थांब, मी लावतो इकडं. सरप्राईज, सरप्राईज कर, सरप्राईज. जरा आईला, अंकल, सगळ्यांना एक एक दे. आप्पाला दे, दीदीला दे.
सगळे.
जा, सगळ्यांना एक एक दे. आईला दे, सगळ्यांना एक एक दे.
किती असेल ते ह्याचं कागद नाही तोडायचं.
कसं खायचं दि- दीदीला सांग कसं खायचं आईस्क्रीम. तशी खायची का? आणि तू कागद नाही काढायचा का?
अरे सगळा कागद काढायचा. ओ बाप्पा, सांडलं ती.
दादा,
सांडलं.
दहा वाजा आले आता. आता जेवण करतो. आताची भाजी आहे, भाकर आणि लोणचं आहे. आज लय उशीर झाला राव.